नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी खुशखबर, 3 सप्टेंबरची जबरदस्त माहिती बघा. ज्या पैशांची तुम्ही वाट पाहताय तर त्या पैशांच्या संदर्भात जबरदस्त माहिती आलेली आहे. 3 सप्टेंबरची जबरदस्त अपडेट आहे बघा. ऑगस्ट हप्ता वाटप, ऑगस्टच्या हप्त्या वाटपाच्या संदर्भात सर्वात महत्त्वाची माहिती, सर्वात मोठी अपडेट आता आपण पाहणार आहोत. त्याच्यासोबतच पुढे पाहू शकता बघा, 1500 रुपये वाटप सुरू. 1500 रुपयांचं जे वाटप आहे ते सुरू होणार आहे. सुरू झाले आहे का ते पण आपण पाहणार आहोत. सुरू होणार आहे, कधी सुरू होईल, कधी तुमच्या खात्यात पैसे येतील, कोणत्या महिलांना मिळतील ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जबरदस्त माहिती आलेली आहे, जबरदस्त अपडेट आहे. लवकरच घोषणा पाहू शकता बघा, लवकरच घोषणा म्हणजेच ही घोषणा केव्हा होणार आहे त्याच्याविषयीची पण महत्त्वाची माहिती तुम्हाला समजणार आहे. त्याच्या संदर्भातचीच अपडेट घेऊन आलो आहे. अतिशय जबरदस्त अपडेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यासाठी महाराष्ट्रातील तमाम माझ्या महिला भगिनींना, माता भगिनींना, लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल तरच तुम्हाला माहिती समजेल. जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला नाही तर तुम्हाला माहिती समजणार नाहीये. त्याच्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. ठीक आहे, पाहू शकता बघा, 3 सप्टेंबरची ही जबरदस्त अपडेट आहे ऑगस्टच्या हप्त्याच्या वाटपाच्या संदर्भात. लगेच आपण माहिती पाहणार आहोत. त्याच्या अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओ लाईक करू नका, पटापट लाईक करू नका बरं, सर्वांनी एक लाईक करू नका. व्हिडिओला लाईक करा, खाली हाईप नावाचं बटन असतं ते पण प्रेस करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून हा जो काही व्हिडिओ तो जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचला पाहिजे. ठीक आहे, लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थोडक्यात काय तर आज रोजी चाललेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. अतिशय सोप्या व गावरानी भाषेत तुम्हाला सगळं काही समजून सांगतो. त्याच्यासाठी सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चला तर मग लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करू आणि आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला लगेच समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. बघा, महत्त्वाचे अपडेट आहे लाडकी बहीण योजना ऑगस्ट मंथ इन्स्टॉलमेंट. बघा, ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याच्या संदर्भातच महत्त्वाचे अपडेट आपण पाहणार आहोत. ऑगस्टचा हप्ता, कारण सप्टेंबर महिना आता सुरू झालेला आहे. नेहमीच आपण पाहिलं असेल बघा, नेहमीच आपण बघत होतो मागील जवळपास 4 ते 5 महिन्यांपासून, 4 ते 5 महिन्यांपासून तुम्हाला पैसे जे ते वाटप होत आहेत. कसे वाटप होत आहेत तर बघा, मागच्या महिन्याचे पैसे तुम्हाला पुढच्या महिन्यात दिले जातात. म्हणजे जर समजा जून असेल, जूनचे पैसे जुलैमध्ये, जुलैचे पैसे ऑगस्टमध्ये, तशा पद्धतीने तुम्हाला आता ऑगस्ट महिना संपलेला आहे आणि सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे. आता सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला पैसे येणार आहेत. कधी येतील ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळेल. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वांना सुरुवातीला सांगतो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहाल तरच माहिती समजेल. जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नाही तर समजणार नाहीये. बघा, महायुती सरकारने विधानसभा निवडणूक 2024च्या पूर्वी सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूपच लोकप्रिय ठरली, खूपच लोकप्रिय.
महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही जा, कुठल्याही जिल्ह्यात जा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला पाहायलाच मिळतील. कुठल्याही लाडक्या बहिणींना तुम्ही विचारलं, कुठल्याही माता भगिनींना विचारलं तरी देखील तुम्हाला त्यांच्या तोंडून लाडकी बहीण योजनेचा आम्ही लाभ घेतो हेच पाहायला मिळणार आहे. बहुतेक महिला भगिनी आता अपात्र झाल्यात, पण त्या महिला भगिनींनी देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. आता त्यांचा लाभ बंद झाला असेल, निकषात ते बसत नसतील, त्यामुळे आता या योजनेमुळेच महायुती सरकारला निवडणुकीत महाविजय मिळाल्याचं बोललं जात आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्यामुळेच महायुती सरकारला महाविजय मिळाल्याचं बोललं जात आहे. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये जे ते देण्यात येत असतात. दर महिन्याला तुम्हाला 1500 मिळतात. लाडक्या बहिणींना देण्यात येणाऱ्या हप्त्याबाबत आता नवीन अपडेट समोर आले. बघा, लाडक्या बहिणींना जो काही देण्यात येणारा हप्ता आहे त्याच्या संदर्भातची नवीन अपडेट समोर आली आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपयांचा जुलै महिन्याचा हप्ता सरकारकडून जमा करण्यात आला. बघा, जर आपण पाहिलं तर रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपयांचा जो काही जुलै महिन्याचा हप्ता आहे तो जमा करण्यात आला होता सरकारकडून. बरोबर, सर्वांना आला आहे का जुलैचा हप्ता? सर्वांना आलेला असेल. आता लाडक्या बहिणींसाठी ही एक रक्षाबंधनाची भेट ठरली. जुलै महिन्याचा हप्ता मिळाल्यानंतर आता ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची वाट लाडक्या बहिणी पाहतात. बघा, भरपूर महिला भगिनी लाडक्या बहीण योजनेचा वाट पाहतात, बरोबर आहे. तुम्ही पण पैशांची वाट पाहतायत का? तुम्हाला पण पैसे पाहिजेत का? ज्या ज्या महिलांना पैसे पाहिजेत कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, सर्व लाडक्या बहिणींनी लिहून पाठवायचे. मात्र ऑगस्ट महिना संपला तरी देखील हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला नाही. ऑगस्ट महिना संपला तरी देखील हप्ता जमा झालेला नाही आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींच्या नजरा लागलेल्या आहेत. बघा, सर्व महिला भगिनी ज्या आहेत त्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याकडे नजरा लावून बसलेल्या आहेत. ऑगस्टचा हप्ता जे आहे त्या ऑगस्टचे पैसे, आम्हाला जे पैसे आहेत 1500 रुपये ते कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. तर सर्वात अगोदर माहिती तुम्हाला Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्याच्यावर मिळते. सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगितले ही माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. सोबतच आपल्या चॅनलवर कधीही खोटी माहिती दिली जात नाही आणि देणारही नाही आहे. तर बघा, आता लक्षात घ्या, पैसे तुम्हाला केव्हा मिळतील. आता मार्ग मोकळा झाला आहे. कुठला मार्ग मोकळा झाला आहे? आत्ताच आपण पाहिलं असेल. बघा, एक महत्त्वाचा जो काही मुद्दा होता तो सरकारच्या समोर होता, तो म्हणजे असा की मोर्चा सुरू होता. बघा, आपण जर पाहिलं असेल तर मोर्चा सुरू होता, मराठा आरक्षणासाठी मोर्चा जो आहे तो सुरू होता. तर त्या आरक्षणाचा जो काही मोर्चा आहे तो आता त्या ठिकाणी थांबलेला आहे. ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य करण्यात आलेल्या आहे आणि त्याच्यामुळे आपण जर पाहिलं असेल तर तो मोर्चा जो आहे तो त्या ठिकाणी आता संपलेला आहे, अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो. आता मोर्चा संपल्यानंतर हा जो काही मुद्दा आहे तो सरकारच्या समोरून त्या ठिकाणी झालेला आहे. सरकारकडनं जो काही निर्णय घ्यायचा आहे तो झालेला आहे. त्याचबरोबर जे काही मोर्चासाठी आलेले बांधव होते त्यांनाही ते मान्य झाले आहेत आणि त्याच्यामुळे मोर्चा जो आहे तो त्या ठिकाणी थांबलेला आहे किंवा संपलेला आहे. आता पुढचा मुद्दा जो आहे तो सरकारच्या समोर काय, कुठलाही मुद्दा राहिलेला नाही आहे. लाडकी बहीण योजनेचा जो काही निधी आहे तो मिळण्यासाठीचा मार्ग मोकळा झालेला आहे. म्हणजेच बघा, निधी जो आहे तो निधी आता ह्या ठिकाणी महिला व बालविकास विभागाला पाठवला जाईल. मी तुम्हाला प्रोसेस सांगितलेली आहे. प्रोसेस कशी असते बघा. सुरुवातीला जो काही निधी आहे तो निधी अर्थ खात्याला जातो, सॉरी अर्थ खात्याकडेच असतो. अर्थ खात्याकडून निधी हा जो आहे तो महिला व बालविकास विभागाला जातो. महिला व बालविकास विभागाला जो आहे तो चेक जातो, त्याच्यावर अर्थमंत्र्यांची सही असते. अर्थमंत्री कोण आहेत? माननीय अजितदादा पवार. त्यांच्यामार्फत महिला व बालविकास विभागाला निधी जातो. तो निधी गेल्यानंतर त्या ठिकाणी 4 ते 5 दिवसांची जी काही तांत्रिक प्रक्रिया आहे, म्हणजे जी काही टेक्निकल प्रोसेस आहे ती प्रोसेस केली जाते. 4 ते 5 दिवसांची ती प्रोसेस पूर्ण झाली की लगेचच तुम्हाला पैसे जे ते पैसे जमा व्हायला सुरुवात होऊन जातील. ठीक आहे, त्याच्यामुळे अजिबात काळजी करायचं नाही. तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर आहे आता की निधी जो आहे तो लवकरच महिला व बालविकास विभागाला पाठवला जाईल आणि तो निधी पाठवला म्हणजे तुमच्या खात्यामध्ये पैसे जे ते जमा व्हायला सुरुवात होऊन जाणार आहे. अजिबात काळजी करायचं नाही. आता तुम्हाला जे पैशांची तुम्ही वाट पाहते ते तुम्हाला मिळणार आहे. बघा, सरकारकडून सहसा सणासुदीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात योजनेचा जो काही लाभ आहे तो जमा केला जातो. ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस गणेशोत्सवाला सुरुवात झाली, त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा लाभ गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा केला जाईल अशी दाट शक्यता वर्तवण्यात आलेली होती. मात्र गणेश चतुर्थीला लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळाला नाही, त्यामुळे आता सप्टेंबर महिन्याचा पहिल्याच आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र या संदर्भात सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही आहे. बघा, अजूनपर्यंत अधिकृत माहिती, ऑफिशियल माहिती आलेली नाही आहे, पण लवकरच सरकारकडून याच्या संदर्भातची माहिती येऊ शकते. आपण पाहिलं असेल, जेव्हा केव्हाही तुम्हाला पैसे वाटप होतात, जेव्हा केव्हाही तुम्हाला पैसे वाटप होतात त्यावेळेस महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांच्याकडनं पूर्वीचं ट्विटर आताचं एक्स या समाज माध्यमावर ट्विट करून माहिती दिली जाते की या या तारखेला लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. स्वतः महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांच्याकडनं ट्विट करून माहिती दिली जाते. ती माहिती जी आहे ती अधिकृत माहिती असते, अधिकृत माहिती असते, कारण स्वतः महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदितीताई तटकरे यांच्यातर्फे ती दिली जाणारी माहिती आहे. त्याच्यामुळे अजिबात काळजी करायचं नाही आहे. अजूनपर्यंत अधिकृत माहिती आलेली नाही आहे, पण अधिकृत माहिती जी आहे ती एवढ्या 4 ते 5 दिवसांमध्ये येऊन जाईल आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे पण जमा व्हायला सुरुवात होऊन जाणार आहे. तर बघा, संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. त्याच्यासोबत पुढे पाहू शकता बघा महत्त्वाची माहिती, 26 लाख महिलांच्या अर्जांची पुन्हा छाननी, 26 लाख महिलांच्या अर्जांची जी काही छाननी ती पुन्हा या ठिकाणी करण्यात येणार आहे, तपासणी केली जाणार आहे. आता ही तपासणी कुठल्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे? तुमच्याकडे सुरू असेल तर कमेंट बॉक्समध्ये फक्त हो लिहून पाठवा, नसेल सुरू तर नाही लिहून पाठवायचे. अंगणवाडी सेविकांच्या मार्फत ही तपासणी होत आहे. तुमच्याकडे अंगणवाडी सेविका आलेल्या आहेत का? जर आल्या असतील तर हो लिहून पाठवा, नसतील आलेल्या तर नाही लिहून पाठवायचे कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे, संपूर्ण मुद्दा क्लिअर झाला. ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार ते तुम्हाला सांगितलेले, कशा पद्धतीने माहिती दिली जाते ते पण तुम्हाला सांगितलेले. आणि आता जो महत्त्वाचा मुद्दा होता तोही संपलेला आहे, त्याच्यामुळे निधी वाटपाच्या संदर्भात लवकरच घोषणा जी ती होऊ शकते. संपूर्ण माहिती आपण पाहिली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन update घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.